मित्रो, असं म्हटलं जातं की वेळ ही बोलवून दाखवत नाही तर करून दाखवते. एकदा वेळ गेल्यावर ती कधीच परत येत नाही. एक व्यक्ती वेळेतील एखादा तास जरी व्यर्थ घालवत असेल तर त्या व्यक्तीने जीवनाची अजून किंमत ओळखली नाही असं म्हणायला हरकत नाही. अशी एकच गोष्ट आहे जी वेळेपेक्षा सुद्धा मौल्यवान आहे, ती म्हणजे आपण हा वेळ ज्या गोष्टीवर खर्च करतो ती गोष्ट. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की पत्त्यांच्या खेळात 52 पत्ते सगळ्यांना सारखेच वाटले जातात, पण जिंकतो तोच जो या खेळात माहीर असतो. मराठीच्या वा भाषेच्या प्रश्नपत्रिकेत प्रश्न असतो की काळ बदला. वर्तमान काळातील वाक्य देऊन सांगितलेलं असतं की याचा भूतकाळ करा, किंवा भूतकाळातील वाक्य देऊन सांगितलेलं असतं की याचा भविष्यकाळ करा. मित्र हो, प्रश्नपत्रिकेतील काळ व्याकरणाने उत्तरपत्रिकेत बदलता येतो, पण वास्तव जीवनातला काळ मात्र बदलता येत नाही. तो पुढेही नेता येत नाही आणि मागेही आणता येत नाही.
की देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार, दिवंगत ज्येष्ठ पत्रकार माधव गडकरी आणि प्रतापराव पवार यांची एकदा चर्चा सुरू होती. अचानक माधव गडकरींच्या लक्षात आलं, आपण बोलतो आहोत पण शरद पवार साहेब फायली तपासण्यात मग्न आहेत. न राहून त्यांनी विचारलं की साहेब, आपण फायली पाहत आहात, आम्ही नंतर येऊ का? तसे पवार साहेब म्हणाले, नाही नाही, माझं लक्ष आहे तुमच्या बोलण्याकडे, तुम्ही बोलत राहा. यावर विस्मयित झालेले गडकरी म्हणाले की असं कसं, एकतर तुमचं आमच्या बोलण्याकडे लक्ष असेल तर मग फायलींकडे नसणार, आणि फायलीकडे लक्ष असेल तर आमच्या बोलण्याकडे नसणार. एकाच वेळी दोन गोष्टी कशा साधतील? त्यावेळेस पवार साहेब त्यांना म्हणाले की ह्या दोन्ही गोष्टी मला साधता येतात, त्या मी साधत असतो. असं म्हणत पवार साहेबांनी ते आत्तापर्यंत काय बोलले तेही सांगितलं आणि मगापासून पाहिलेल्या फायलीत काय आहे, कोणते शेरे मारले, कुठे सह्या केल्या तेही सांगितलं. त्यावर अविश्वासाने गडकरींनी फायली चाळून पाहिल्या आणि त्यांनी विलक्षण चकित होऊन विचारलं, एकाच वेळी तुम्हाला दोन ठिकाणी अवधान देणं साधतं कसं? त्यावर पवार साहेब म्हणाले, फक्त दोनच नव्हे, एकाच वेळी अनेक ठिकाणी लक्ष देत मी पूर्ण अवधानाने अनेक कामं करत असतो आणि हे मी प्रयत्नांनी साधलंय. मित्रो, वेळ खूप अनमोल आहे. आपली वेळ चांगल्या लोकांसोबत खर्च करायला हवी. वेळ हातातून सहज निसटते आणि आपण वेळेला थोडी जरी ढील दिली ना तर ते आपला पूर्ण वेळ सहज घेऊ शकते. म्हणून वेळेचा आपण उपयोग करूया.